BJP सरकारने जो 3 कृषी कायदे शेतकऱ्याच्या विरोधात घेतले होते ते शेतकऱ्यांना मान्य नव्हते. ते कायदे त्यांना मागे घ्यायची वेळ आली आणि मोदीजींचा युगहट झाला. त्यामुळं त्यांनी ठरवलं की बाहेर देशातून माल बोलवून शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करायचे आणि नेमकं तसंच घडलं. 10 वर्षामध्ये कधीच मालाचा भाव वाढलेला नाही आणि खताचे आणि औषधीचे भाव दामदुप्पट झालेले आहे. शेतकऱ्यांना काँग्रेसच्या वेळेस 2013मध्ये पाशा पटेल आणि देवेंद्र फडणवीस यांनी सोयाबीनला 6,000 रुपये भाव आणि कापसाला 10,000 रुपये भाव मागत होते. त्या परिस्थितीमध्ये आज काँग्रेस BJPचं 10 वर्षापासून सरकार असताना 4,000 रुपये सोयाबीनला आणि 7,000 रुपये कापसाला आजही रोजी तोच भाव आहे आणि 10 वर्षाआधी तोच भाव होता. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय यांनी शिल्लक ठेवलेला नाही. यांना शेतकऱ्यांना जगू द्यायचं नाही, यांना शेतकरी याला हतबल करायचं आहे आणि शेती अदानी अंबानीच्या दरवाजाला यांना द्यायची आहे पूर्ण, हा त्याचा उद्देश ठेवलेला आहे. यांनी धनंजय मुंडे यांनी शेतीला शेतकऱ्यांना 5,000 रुपये भाव 5,000 रुपये दिलेले आहे आणि बेंबीच्या देठापासून असं बोंबलतोय आणि असं वाटते की थोड्या वेळासाठी यांनी आपल्या घरूनच दिले की काय पैसे. जेव्हा भारताचे कृषी मंत्री शरद पवार साहेब असताना त्यांनी शेतकऱ्याच्या मुलांना आणि कर्मचाऱ्याच्या मुलांना आणि लोकांना असं वाटायला लागलं होतं की शेती ही काय खराब गोष्ट आहे का बा, शेती किती चांगला व्यवसाय आहे, शेतीकडे लोकांची वळण्याची भावना एक तयार झाली होती. तेव्हापासून पवार साहेबाच्या कृषीमंत्री असतानाचा जो दिवस होता तो आज रोजीपर्यंत पुन्हा उगवलेला नाही. आज तर शेतीमुळं सर्व लोक हतबल झालेले आहे आणि शेतकऱ्याचा मुलगा हा शेतीवर करू नये अशी त्याची मानसिकता आहे आणि शेतकऱ्याला असं वाटते की आपला मुलगा शेतीमध्ये काम नाही करावं किंवा शेती नाही करावं. त्यांनी लाडक्या बहिणीला 1,500 रुपये महिना BJP सरकारने दिला आणि हतबल झालेलं सरकार, लोकसभेला घाबरून गेलेलं सरकार यांनी घाईघाई निर्णय घेऊन 1,500 रुपये महिना चालू केला आणि याचा श्रेय घेण्याचा खूप प्रयत्न करतो. आम्ही एक वर्षापासून 1,800 रुपये महिना वाढवून दिला. पहिले महिलांना 7,500 ते 8,000 रुपये, 7,500, 7,200 रुपये महिना भेटत होता. आम्ही त्याला 1,800 रुपये वाढवून देऊन 9,000 रुपये महिन्याचे देतो, परंतु मेहनतीचे. माणसांना 3,500 रुपये रोज देत होतो आणि आज रोजी आम्ही त्यांना 450 रुपये रोज देतो. 3,500 रुपये आम्ही त्यांना वाढवून दिले आणि 13,500 रुपये आज रोजी त्यांना आम्ही महिना देतो.
आजही प्रत्येक गावामधली अशी परिस्थिती आहे, ज्या गावाची लोकसंख्या जर 1500 असेल तर 1000 लोकांना शेतीतूनच काम मिळते, शेतकरीच काम देते आणि शेतकऱ्यालाच वेठीस धरल्या जाते. शेतकऱ्यांनी यांच्या पाठीमागं कसे काय उभे राहावं आणि मजुरांचेही बी, आम्ही जे मजुरासाठी काम देतो, आमचं कुठेही काही महत्त्व दिसत नाही आणि आमच्या मालाला कुठेही भाव दिला जात नाही. धन्यवाद.